चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका.
मोरया मोरया गोड हे नाम तुझे, कृपा सागरा हेची माहेर माझे. तुझी सोंड बा वाखुडी एकदंता, मला बुद्धी दे मोरया गुणवंता.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव.
सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंडू पाटील. तसेच रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांच्यातर्फे Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव स्पर्धेसाठी विशेष पारितोषिक.
चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका.
बोला गणपती बाप्पा मोरया.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव.